Balharshah जंगल सफारीमध्ये दोन वाघांच्या झुंजीत एक अडीच वर्षीय नर वाघाचा मृत्यू. बल्लारपूर rajya reporter. Balharshah वनपरिक्षेत्रातील कारवा बल्हारशाह जंगल सफारीमध्ये दिनांक तेरा मे दोन हजार चोवीसला बल्हारशाह वनपरिक्षेत्रातील वनकर्मचारी गस्त करीत असताना सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास सफारीमधील कक्ष क्रमांक पाचशे दहा नियतक्षेत्र किन्ही येथे दोन वाघाच्या झुंजीत एक अडीच वर्षीय नर वाघाचा मृत्यू झाल्याचे दिसून आले आहे. पुढील कार्यवाही करण्याकरिता मौकास्थळी प्रधान मुख्य वनसंरक्षक यांचे प्रतिनिधी श्री मुकेश भांदककर व राष्ट्रीय व्याघ्र प्राधिकरण प्रतिनिधी श्री बंडू धोत्रे यांना बोलावून यांच्या समक्ष मौका पंचनामा नोंदवून वन्यप्राणी संरक्षण अधिनियम एकोणवीसशे बहात्तर अन्वये प्राथमिक वनगुन्हा नोंद क्रमांक शून्य आठ नऊ सहा एक बावीस चाळीस एक तीन दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर करून मृत वाघाचे शव ताब्यात घेण्यात आले आहे व शवविच्छेदनाकरिता वन्यजीव उपचार केंद्र ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर येथे नेण्यात आले. मृत बछड्याचे शवाचे शव कुंदन पोटचलवार, पशुवैद्यकीय अधिकारी टी टी सी चंद्रपूर व डॉक्टर आनंद नेवारे, पशुवैद्यकीय अधिकारी चंद्रपूर यांनी केले. सदर प्रकरणात पुढील तपासाकरिता मृत वाघाचे सीलबंद नमुने घेण्यात आले असून ते रासायनिक विश्लेषणाकरिता वैज्ञानिक प्रयोगशाळा येथे पाठवण्यात येणार आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास मध्य चांदा वन विभाग चंद्रपूरचे उपवनसंरक्षक श्रीमती श्वेता बुड्डू व सहाय्यक वनसंरक्षक श्री आदेशकुमार शेंडगे यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी बल्लारशाह श्री नरेश रामचंद्र भोवरे हे करीत आहेत. सदर कार्यवाही पूर्ण करण्याकरिता क्षेत्र सहाय्यक Shri V P Ramteke, Shri B T Puri, वनरक्षक कुमारी वैशाली जडेकर, कुमारी माया पवार, श्री रणजित दुर्योधन, श्री परमेश्वर आनकाडे, श्री एस एस नेताम व श्री मनोहर धाईत व रोजंदारी वनसंरक्षक मजूर यांनी सहकार्य केले.